Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari स्त्रियांचे सौंदर्य वाढवते. साडीची एक वेगळीच ओळख आहे, जी कोणतीही आधुनिक ड्रेसेस तोडू शकत नाही. साड्यांमध्ये भरपूर पॅटर्न आहेत. कोणाला डिझायनर साड्या आवडतात, तर कोणाला सिल्क साड्या आवडतात, तर कोणाला सिम्पल साड्या आवडतात. सध्या सिल्क साड्या, डिझायनर साड्या, जरी वर्कच्या साड्या, लाईट वेट साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. कार्यक्रमात तर सिल्क साड्यांशिवाय लुक अपूर्णच वाटतो. तर मैत्रिणींनो, लग्न सोहळ्यासाठी, सणांसाठी किंवा कोणत्याही फंक्शनसाठी नवीन साडी घेणार असाल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन नक्की बघा. सध्या अशा ब्युटिफुल बांधणी प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असून या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट आहे. या साड्यांमध्ये सर्वच कलर ब्राईट आणि आकर्षक आहेत. या संपूर्ण साडीवर बांधणी जरी विविंग असून या साड्यांमध्ये कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशनही सुंदर आहे. रेग्युलर पैठणी घालून बोर झाला असाल तर ही नवीन डिझायनर नवीन रंगाची पैठणी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ही साडी हेवी आणि रिच वर्कची असल्याने या साडीवर जास्त दागिने घालण्याची देखील गरज नाही. या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे. सध्याच्या टिश्यू ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर सेक्विन वर्क आणि मल्टीथ्रेड वर्क केलेले असल्याने या साड्या खूप सुंदर वाटतात. या साडीचा बॉर्डर देखील डिझायनर आहे. या ग्लॅमरस साड्या डस्टी कलर्समध्ये अवेलेबल आहेत. या साडीवर डिजिटल प्रिंटचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे, जो साडीला हाय क्लास लुक देतो. ही फॅन्सी डिझायनर साडी स्पेशल ऑकेजनसाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या नेसल्यानंतर मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. सध्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा प्रकारच्या beautiful multi colour shaded embroidery वर्कच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या डस्टी पेस्टल कलरमध्ये असून सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहेत. या साडीवर लीफ डिझाईनमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साडींना युनिक लुक मिळालेला आहे. या साडीवर कॉन्ट्रास्ट मल्टी कलर थ्रेड वर्कचा डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला आहे, जो साडीचे सौंदर्य अधिक वाढवतो. जर तुम्हाला सिम्पल, सोबर, सोफिस्टिकेटेड साड्या नेसायला आवडत असतील तर ही साडी बेस्ट आहे. कोणत्याही वयोगटातील स्त्रियांवर ही साडी छान दिसते. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. सध्या पैठणीमध्ये अशा तक्षशिला पैठणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर कलर मीना डिझाईन असून साडीच्या बॉर्डरवर अतिशय सुंदर नाजूक फ्लोरल जरी विविंग डिझाईन पाहायला मिळते. या साड्या सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्याने नेसायला सोप्या आहेत, कॅरी करायलाही इझी आहेत. या साडीची किंमत एक हजार एकशे पन्नास रुपये आहे. या साड्या नेसल्यानंतर रिच आणि क्लासी लुक मिळतो. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. पैठणीचा हा नवीन पॅटर्न तुम्ही लग्न कार्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. ब्रायडल देखील त्यांच्या लग्नाच्या बस्त्यात या साड्या ॲड करू शकतात. सध्या अशा क्रश सिल्क साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या कटवर्कमध्ये असून साडीवर सेक्विन कटवर्क आणि मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. या साडीची किंमत सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.